श्री स्वामी समर्थ मंत्र जपाचे फायदे. श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. माणसांची अनेक आजारांपासून सुटका होते. ज्या लोकांना सर्वात जास्त राग येतो त्या लोकांनी श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा नित्य जप करावा. श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप केल्याने माणसाला जीवनात यश मिळते. मंत्र जप केल्याने मनुष्याला मानसिक शांती मिळते आणि मानवी मन शांत आणि शांत राहते. या मंत्राचा जप केल्याने आपण इतर लोकांकडून होणारी निराशा आणि फसवणूक टाळू शकतो. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनशैलीत बदल होतो, मानवी जीवन आनंदी होते. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने घरातील मुलांचे शिक्षण सुधारते. या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थांचे मंत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. माणसाला आपले जीवन सुखी करायचे असेल तर श्री स्वामी समर्थ मंत्रच नियमित जप करा.